थांबा थोडा. मेत्रे साहेब, दोघांना दोन्ही हातात धरा साहेब.
मान्यवर मंडळी,
बसू द्या.
मालक आप फिरा. उदयशंकर पाटील साहेब, शेषराण्णा पाटील साहेब, इथे मनोज पवार साहेब, आप फिरा.
एक हे कोणी तो ए आहेत सगळे आहेत. हा चॅनलवाला साहेब. एक मिनिट, एक मिनिट. हे फोटोग्राफर कुठे आले अजून? हे खाली बस बाबा, एक मिनिट. हा हे बोला. बाकीचे खाली बसून घ्या. उजव्या हाताला सिकंदर शेख, दोन्ही पायाला निकला बादल्याला महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद आणि डाव्या बाजूला पुढे उंची लागलेला विशाल भोंदू, हरियाणा.
आणि
एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पण सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर वंदे. बाबासाहेब. अवघा दमदमला नंदरेत, अवघाचे दंगले किल्ला. कुठं ख्यात नाही, पात नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडीला बहीण भाऊ चुलता कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी दुपारी 2 वाजल्यापासून थांबलेले आहे. जनसागराचा महासागराला जागा नाही एवढी गर्दी झालेली आहे. शाबास. हो.
आणि कब्जा घेतला विशाल भोंदून.
वाजवा की टाळ्या.
जे कुस्तीचे चाहते आहेत त्यांना माहित आहे ही कुस्ती काय आहे म्हणून.
कुस्तीतले दर्दी आहे तिथं गर्दी आणि गर्दी बी तशीच आहे. हा शाबास. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा.
आणि माणूस म्हणून गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब असे एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवल क्रांती असा हा भव्य आणि दिव्य कुस्त्यांचा आखाडा बनला. अनेक जणांच्या आर्थिक सहाय्यानं आणि गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांच्या पुढाकारानं आणि पक्षाचे आणि गुरुसिद्ध मामा म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली एक्सप्रेस या मंद्रुपचा एक प्रसिद्ध YouTube channel Nav Bharat express news चॅनेलच्या माध्यमातून या मंद्रुप
कुस्ती करा. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनल 152 देशात कुस्ती खेळली जाते आणि 92 देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसते. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनलवरती कुस्ती मैदान लाईव्ह दिसायला लागलेला आहे. कब्जा घेतला विशाल भोंदूना.
पुढची कारवाई पाहिजे विशाल.
तूफान में तारों का घर नहीं बनता,
रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता,
इस दुनिया को जीतने का हौसला रखो,
एक हार से कोई फकीर नहीं बनता,
एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
मंद्रुपचा मैदान कुस्त्या बघावं तर मंद्रुपला जावावं,
मंद्रुपच्या कुस्तीचा मैदान, आखाडा बघावा तर मंद्रुपचा बघावा. दोन्ही टाळ्या. वा.
एक वेळ अखंड हिंदुस्थानचे दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंचा जयघोष करायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था.
महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
बोला धर्मवीर संभाजी महाराज की जय जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
हेच फुलवा हेच
काय हनुमान पूजन असतात, काय गर्दी आहे, काय कुस्ती,
मळसिराप्पा महाराज की
जय.
काय कुस्ती आहे, काय पैलवान आहे, प्रेक्षक. वा. 2 फेब्रुवारीला कुस्तीचा मैदान जाहीर करतात हनुमंत पुजारी वस्ताद भंडार. 51 रुपयापासून 51,000 पर्यंत कुस्त्या जोडल्या जातील. भंडारकवठे मुक्कामी 2 फेब्रुवारी 2026. नोंद घ्या, हनुमंत पुजारी वस्ताद कुस्तीचं मैदान जाहीर करतात.
मळगाल सिद्ध महाराज की
जय.
मानव जन्म के
हो, काय काय म्हणलं कोण असतो. बस डोक्याला डोक्या भेटला, डोक्यातल्या विचाराला कुस्तीला प्रारंभ आहे.
वाघमोडे यांच्याकडून दोन्ही निवेदकांसाठी 100 100.
मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे.
आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप त्यांचा मनापासून आभार.
कुस्ती करा, दोघांना सूचना. विशाल
छुटेगी नहीं पहलवान जी.
And relationship is a gold coin, keep it safe.
फोटोग्राफर ज्यादा झाले बर का. हा, अचानक फोटोग्राफर वाढले आता,
कारण आजची ही कुस्ती
भारतामध्ये
संपूर्ण भारतामध्ये बघितली जाणारी कुस्ती आहे.
काय लागणार निर्णय ह्या कुस्तीचा, अनेकांची उत्कंठा लागलेली आहे.
कारण दोघांनीही एकमेकाला हरवलेला.
हो,
अख्ख्या कुस्ती शौकीनांना सर्वांना माहिती आहे या दोघांनी एकमेकांना हरवलेला, पण गाठ पडली ठका ठका मंद्रुपच्या मैदानात.
कोण कुणाला थकवतो आता बघू दोघांसाठी. हो हो, लक्षावरती लक्ष, कुस्तीवरती लक्ष.
आणि ज्या कुस्तीला भरत मेकाले वस्ताद पंच आहे, मित्र साहेब, मी भरत मेकाले वस्तादांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. भरत मेकाले वस्ताद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन, युनिव्हर्सिटीची फायनलची कुस्ती आली. दिल्लीचा मोती यादव आणि महाराष्ट्राचे भरत मेकाले. फॅसिलिटी होती का काय असं वाटायला लागला आणि मोती यादवला फ्रंट सालतोडावरती मारलं, काकेत हात घालून ठुंगणी लावली आणि दिल्लीच्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली, मार दिया पठ्ठेने उस्ताद जी का दाव.
वाजवा की टाळ्या.
कारण ज्या डावावरती 17 लाख होता, त्याच डावावरती मेकाले वस्तादांनी मोती यादवला मारलं.
एकेरी भोंदूवरती एकेरी पाठ. लक्ष द्या, या महाराष्ट्रामध्ये बघितलेला पैलवान गुंडा पाटील, सेना केसरीचा मानकरी गुंडा पाटील. आपण समोर ठेवलेला पायाचा पट कोण बी काढतो, परंतु पाठीमागे ठेवलेला पायाचा पट काढणारा या आठवण झाली इथं. एकेरी पट काढला सिकंदरनं आणि कब्जा घेतला विशाल भोंदूवरती. त्याचा अस्त्र काढायला लागला तो. त्याची मास्टर आहे. हा,
भात्यातला बाण काढून शरसंधान साधण्याचा प्रयत्न.
नेम टिपायला लागलाय.
एकमेकांचा वीक पॉइंट काय आहे दोघांना चांगला अशी कुस्ती जोडलेल्या कृषित मामा म्हेत्रे साहेबांची.
वा, शाबास. आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे. असेल मैदानावर असेल तर टाळ्या जरूर वाजवा सर्वांनी. टाळ्या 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 सर्वजण वाजवा. शाबास. याला म्हणायचं सज्जन प्रेक्षक. प्रेक्षकाशिवाय कुठं मामा. हो, हा, पोरं कला लागले, इकडे कला लागली, इकडे कला लागली.
डाव बघून असं असं करते ती जागेला. हा.
आणि समाधानाचं तेज गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेला, वरती झळकायला लागलेला.
झळकायला लागला.
केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच पावती त्यांना मिळालेली आहे.
वा.
असं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक, वा बहराला मंद्रुपच्या मैदानाला.
पुढची कार्यवाही करा, मास्टर की दाखवा. प्रत्येक कुस्ती मैदानामध्ये सांगत असतो सिकंदर शेखची खासियत काय आहे. सिकंदर शेखची खासियत सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. महादेव पुजारी यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. महादेव पुजारी यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस लोकांसाठी धन्यवाद.
एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
त्यातून बचाव करतो विशाल भोंदू हरियाणा.
जो जीता वही सिकंदर.
जो जीता वही सिकंदर. हा, खाली बसा हो. गोंधळ घालायचा, खाली बसा, खाली बसा. प्रशांतजी करते साहेब यांच्याकडून कॉमेंट्रीचा कौतुक झाला आणि 1000 रुपये कुस्ती कॉमेंट्रीसाठी. युट्यूब तिथं गोंधळ घालू नका.
हो, एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
त्यातून बचाव करतो. मासा कसा तडफडतो तसा तडफड करून विशाल भोंदू निघायचा प्रयत्न करायला लागलाय.
विशाल
पाण्यात मासा झोपगे कैसा.
जावे त्याच्या वंशा कळे तेव्हा.
हा,
पाण्यात मासा कसा झोपतो, झोपतो का नाही हे त्याच्या वंशाला गेल्याशिवाय कळत नाही. तसा
हाताची सांड काढायला लागलाय, पाठीमागं सरकायचा आहे. फोटोग्राफर अंतर ठेवा.
धोत्रे सर, सेविका सिंधुताई सपकाळ म्हणतात, तर या महाराष्ट्रात जर कौतुक करून घ्यायचं असेल, जर चांगलं मरून घ्यायचं असेल तर मरावं लागतं.
हो,
पण कुस्ती हे क्षेत्र असं केलं जातं, असं कुस्ती मैदान, असं रंगलेलं मैदान, असं गाजलेलं मैदान, मंद्रुपचं मैदान.
वा. हो, बोलू नका विनंती. एकच्या डावाची पकड चालू झाली.
आणि भात्यातला प्रमुख अस्त्र बाहेर काढण्याचा प्रयत्न.
या कुस्ती.